माहित मन हेटा उतार.
हा, आधी काही नाही.
ऊपर उंडी करा.
चला, दुसरा थर रचलेला आहे. दुसऱ्या थरासाठी जोरदार टाळ्या. सहा थरांची सलामी देत आहेत श्री साई Govinda Pathak, लालबागचा राजा.
लालबागचा राजा पुरुष.
तिसरा मनोरा रचतायत श्री साई Govinda Pathak. ही शान कोणाची? बोल बजरंग. चौथा थर.
दहावा थर
आणि सहा थरांची मानाची सलामी. आपल्या जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी. खेड तालुक्याच्या या सर्वात मोठ्या dahi handi मध्ये सहा थराची मानाची सलामी दिलेली आहे श्री साई Govinda Pathak, लालबागचा राजा.